आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आयोजित गुणगौरव पुरस्कार सोहळा 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. द युवा ग्रामीण पत्रकार संघ संस्थेच्या वतीनं जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरास व व्यक्तींना जिल्हास्तरीय द युवा ग्रामीण पुरस्कार 2025 देऊन गुण गौरव करण्यात आला. खंडाळा तालुक्यातील मौजे अतीट येथील रुपालीताई अंकुश जाधव सरपंच यांचे सर्वांगीण विकासाच्या वरील उल्लेखनीय काम पाहता यामध्ये प्रामुख्यानं एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन प्रकल्प, एकात्मिक कृषी विकास प्रकल्प, जलतारा प्रकल्प, अमेरिकन फंड, एकात्मिक घन कचरा प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प, एकात्मिक कृषी विकास प्रकल्प, सामाजिक शैक्षणिक शासकीय योजना, आरोग्य, पशुसंवर्धन, बांबू लागवड प्रकल्प, गावातील विविध प्रकल्पांची कामं व इतर फंडातील कामं पाहता द युवा पत्रकार संघ यांनी त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या कामाची दखल घेऊन त्यांना सातारा इथं द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आयोजित गुण गौरव सोहळा जिल्हास्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर, विविध क्षेत्रांमधील काम करणारे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, शेतकरी, कला विविध क्षेत्रामधील काम करणाऱ्या मान्यवरांना गुणगौरव देण्यात आला. युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या एकजुटीनं कार्यक्रम सुंदररित्या संपन्न झाला व तसेच द युवा ग्रामीण पत्रकार संघ सातारा जिल्हा व तालुका पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत सर्वांच्या सहकार्यानं सातारा जिल्हास्तरीय गुणगौरव पुरस्कार सोहळा 2025 संपन्न झाला. या मिळालेल्या पुरस्कारबद्दल अतीट गावातील व पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून व बंधू भगिनींकडून सरपंच रुपालीताई अंकुश जाधव यांना कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. कॅमेरामन संदेश चव्हाण व प्रशांत थोरवे. आपण पाहतात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात आपला आवडता चॅनल maharashtranewsmarathi. द युवा ग्रामीण पत्रकार संघटना, द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत आज सातारा जिल्ह्या इथं आदर्श पुरस्कार या ठिकाणी वितरित होत आहेत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी या सर्व महिला खंडाळहून आलेल्या आहेत आणि या ठिकाणी आतीत गावच्या सरपंच सौ रुपालीताई जाधव यांना आज आदर्श सरपंच हा पुरस्कार मिळाला आहे. ताई, खरं पाहिलं तर प्रथमतः आपलं खूप खूप अभिनंदन. आपलं काम खूप महत्त्वाचं आहे, का खूप मोठं आहे. आपला खंडाळ्यामध्ये आपण खूप काम केलंय, तर आपल्याला maharashtranewsmarathi तर्फे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
ताई, आज आपल्याला हा पुरस्कार मिळाला, कसं वाटतंय, काय सांगाल या पुरस्काराविषयी?
पुरस्कार मिळाला, मला छान वाटतंय, कारण कामं पण तशी मी केलेली आहेत. प्रथमतः मी विविध कंपन्यांच्या CSR निधीमधून गावामध्ये विकास कामं केलेली आहेत. त्यामध्ये मी SCG कंपनीच्या माध्यमातून CSR फंडातून गावामध्ये एकात्मिक पाणी व्यवस्थापन याच्यावरती पण काम केलेले आहे. तसेच एकात्मिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प याच्यावर सुद्धा काम झालेलं आहे. तसेच आरोग्य, पशुसंवर्धन, शेतीसाठी शेतकऱ्यांना खूप मदत केलेली आहे. अशा अनेक भरपूर विविध कामं केलेली आहेत.
नक्कीच या ठिकाणी अतीत गावामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून या उपक्रमामध्ये ग्रामस्थांचा हिरेरीने सहभाग त्या घेत आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आज हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आज हा पुरस्कार मिळाल्यानंतर तुमच्या नेमक्या भावना काय आहेत, काय सांगाल?
द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जो मला पुरस्कार मिळालेला आहे तो माझ्या एकटीचा नसून सर्व गावकऱ्यांचा सहभाग आहे. त्याच्यामुळे मी सर्व ग्रामस्थांना, वृद्ध महिला व मुलींना सर्वांना ह्या पुरस्कारासाठी सन्मानित करत आहे.
नक्कीच कार ह्या त्यांच्या ग्रामस्थांचा आहे, त्यांनी ग्रामस्थांनी जे त्यांना सहकार्य दिलं त्याचा आहे आणि त्यांना हा पुरस्कार खऱ्या अर्थानं त्यांनी समर्पित केलेला आहे. आपल्या समवेत अजूनही काही महिला आहेत ज्या या ठिकाणी त्यांच्या समवेत आलेल्या आहेत. ताई, काय सांगाल एकंदर आपल्याला जाधव ताईंनी जे आपल्या गावामध्ये काम केलं, कसं पाहताय?
हा पुरस्कार सौ रुपाली अंकुश जाधव यांना भेटल्याबद्दल खूप आनंद होत आहे. का तर हा गावासाठी पुरस्कार आहे, त्याच्यामुळे गावकरी खूप खुश आहे.
ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अजूनही काही महिला आहेत या ठिकाणी, भगिनी आहेत, त्यांच्यावर आपण चर्चा करूया. ताई, नेमका हा पुरस्कार मिळाला, कसं वाटतंय आपल्याला?
छान वाटत आहे. आमच्या गावामध्ये सरपंचांनी भरपूर म्हणजे अशी चांगली कामे केलेली आहेत. ACG cares foundation Mumbai व नो how foundation Pune यांच्या तांत्रिक मार्गदर्शनातून ग्रामपंचायतीतून उभारलेला आहे व 350 लाभार्थ्यांना कनकचरा प्रकल्पासाठी दिलेला आहे.
नक्कीच महिलांचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण कसं व्हावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे रुपालीताई जाधव आहेत. अजूनही आपण काही गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी अतीत गावचे माजी उपसरपंच जाधव सर, अतीत गावचे माजी सरपंच जाधव सर आहेत. सर, काय सांगाल एकंदर रुपालीताईंना आज पुरस्कार मिळाला, कसं पाहता, त्यांच्या यशाकडे कसं पाहता, त्यांच्या आपल्या गावामध्ये त्यांचं काम कसं चालू आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी अतिशय आज आनंदी आहे.
आमच्या आथेड गावचे सरपंच, विद्यमान सरपंच, महिला भगिनी रुपालीताई जाधव यांना जो पुरस्कार जो आज मिळालेला आहे ते गावाच्या दृष्टीने, आतीड गावच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. त्याचं कारण म्हणजे आतीड गावामध्ये जो आज विकास झालेला आहे, अतिशय जोमाने गेल्या 2-3 वर्षापासून रुपालीताई सरपंच झाल्यापासून खूप मोठा विकास झालेला आहे. आमदार फंडातून आणि खासदार फंडातून बरेचसे निधी रुपालीताईंनी आणलेले आहेत. त्याचबरोबर CSR निधी त्या माध्यमातून गावच्या पाणलोट क्षेत्रातलं काम असेल, परत आणखीन गावच्या विकासामध्ये पाण्याची स्कीमा असतील किंवा रस्त्याची कामं असतील, पाटबंधारे असतील, या अशा माध्यमातून भरपूर कामं केलेली आहेत आणि इथून पुढेही ते करतील अशी मी हा पुरस्कार जो मिळालेला आहे तो आतीड गावच्या माता भगिनींनी त्यांना सहकार्य केलेलं आहे, ग्रामस्थांनी सहकार्य केलेलं आहे आणि असंच सहकार्य आम्ही त्यांना करत राहू. त्यांनी या पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच काम भरपूर करावं अशी मी गावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर, आपल्या सौभाग्यवती आज त्यांना हा पुरस्कार मिळाला. खरं तर आपल्यासाठी सुद्धा आनंदाचा दिवस आहे. असं म्हटलं जातं की जी स्त्री पुढे जाते तिला नक्की त्याच्या घरातल्या पुरुषाचा, कर्त्या पुरुषाचा हात असतो त्याच्या मागं. तर आज आपला प्रचंड हात रुपाली ताईंच्या पाठीमागं आहे. आज आपल्या गावचा विकास होत आहे ताईंच्या माध्यमातून, तर काय सांगा?
सर, नक्कीच एक आज भगिनी सरपंच म्हणून काम करत असताना तुम्ही म्हणता त्या पद्धतीने एक पुरुषाचा हात स्त्रीच्या पाठीमागे आहे. पाहिलं जातं सध्या तसं एका पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, पण एका स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात आहे. हे नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला की आम्ही पूर्ण कुटुंब असेल, आमचं पूर्ण गाव असेल, पूर्ण माता भगिनी असतील, त्या पूर्ण त्यांना सहकार्य करतात. आज त्यांनी या ठिकाणी विविध कंपनीच्या माध्यमातून विविध CSR निधी आणले. त्यामध्ये एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन असेल, घनकचरा प्रकल्प असेल, सौर ऊर्जा असेल, <clears throat> शैक्षणिक शाळेंसाठी काही मदत असेल, त्यानंतर काही कलरिंगची कामं असतील, काही टॉयलेट युनिट असतील, वैयक्तिक शेतकऱ्यांची काही कामं असतील. त्यामध्ये महत्त्वाचं सांगण्याचं जो काम म्हणजे कृषी विकास प्रकल्प असेल, जो शेतकऱ्यांशी फार निगडीतची गोष्ट आहे की त्यामध्ये त्यांना BBN असेल, रेन पाईप असेल, मल्चिंग असेल, BBN असेल किंवा रोप वगैरे असेल, तर यासाठी त्यांनी खूप.